नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण दिलासादायक दोन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. दोन मोठे शासन निर्णय मान्य, आले नवीन अपडेट समोर. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मोठ्या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणते शासन निर्णय निर्गमित झाले? निर्गमित झालेल्या शासन निर्णयात काय दर्शवण्यात आले? या मोठ्या निर्णयाच्या कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे? शासन निर्णयाचा कोणाला फायदा होणार आहे? चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून दोन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे स्पष्ट करण्यात आले आहे. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजच्या सहाय्याने करणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णय क्रमांक एक चे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच युपीएस योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. या संदर्भात केंद्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. पेन्शन गणना प्रणाली सादर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन ऐवजी युनिफाईड पेन्शन योजना किंवा राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु या दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या योजनेत अधिक लाभ मिळेल याबाबत कर्मचाऱ्यांच्या मनात संभ्रमता निर्माण झाली आहे. यामुळे वित्त विभागाने डी एफ एस ने मार्फत एन पी एस आणि यू पी एस मधील पेन्शन गणना कॅल्क्युलेटर सरकारकडे सादर करण्यात आली. सदर पेन्शन कॅल्क्युलेटर पेन्शन गणना कॅल्क्युलेटर लवकरच सार्वजनिक हिताकरिता प्रसिद्ध केले जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना विकल्प देताना कॅल्क्युलेटर गणनेचा फायदा होणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र शासन सेवेतील अनेक कर्मचाऱ्यांना अद्याप पेन्शन विकल्प सादर केला नसल्याने कॅल्क्युलेटर सादर करण्यात आले आहे. सरकारी योगदानामध्ये वाढ. राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन व डीए च्या दहा पट योगदान कपात केली जाते, तर सरकार योगदान हे चौदा टक्क्यावरून अठरा पॉईंट पाच टक्के इतका वाढवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली. हा लाभ एन पी एस विकल्प देणाऱ्यांनाच होईल. पेन्शन हमी.
युपीएस योजनेमध्ये युपीएस पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या बारा महिन्याच्या मूळ वेतनाच्या सरासरीची रक्कम पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाणार आहे आणि हा लाभ पंचवीस वर्षे सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. यामध्ये किमान दहा वर्षे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना दहा हजार इतके पेन्शन मिळेल. यामुळे युपीएस पेन्शन मध्ये खात्रीशीर पेन्शनची हमी आहे. राष्ट्रीय प्रणालीमध्ये मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते, परंतु सदर रक्कम ही शेअर बाजारात आधारित असल्याने जोखीम आहे. आणि अशा प्रकारचा एक निर्णय आपण पाहिला. आता दुसऱ्या निर्णयाकडे आपण वळूया. शासन निर्णय क्रमांक दोन, राज्य कर्मचाऱ्यांना घर बांधणी, नवीन घर खरेदी करण्यासाठी अग्रिम कमाल मर्यादेत वाढ करण्याबाबत वित्त विभागामार्फत दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी सुधारित जी आर निर्गमित केला. सातत्याने शहरी भागामध्ये घराच्या किमतीमध्ये वाढ होत आहे. त्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांना वित्त आयोगाच्या दिनांक दोन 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 हजार एकवीस च्या घर बांधणी अग्रिम मध्ये सुधारणा करून एक तीन दोन हजार चोवीस च्या जी आर नुसार अग्रिम रकमेत वाढ करण्यात आली आहे. त्या संदर्भात काल मर्यादा समजून घेऊया. घर बांधणी अग्रिम मंजूर करताना कर्मचाऱ्यांचे मूळ विचार वेतन हे विचारात घेण्यात येते आणि सदर मर्यादा ही घराच्या विविध प्रयोजनानुसार कमाल मर्यादित तरतूद करण्यात आली आहे. यासाठी प्रयोजन अप्रथम पहा. जमीन खरेदी करून घर बांधणे अथवा स्वतःच्या मालकीच्या जागेवर नवीन घर बांधणे किंवा घर पाडून नवीन घर बांधणे अथवा बांधकाम सुरू असणारे नवीन घर नवीन घर तयार करून खरेदी करण्याकरता कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या एकशे पंचवीस पट अथवा एक कोटी रुपये अथवा घराची प्रत्यक्ष किंमत अथवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असणारी रक्कम मंजूर करण्याचे निर्देश दिले आहे. हे एक शहरातील वर्गीकरणाकरिता मान्य करण्यात आले. प्रयोजन ब यामधील समजून घेऊया. घर बांधणी करिता जमिनीची खरेदी मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस पट तीस लाख रुपये जमिनीची प्रत्यक्ष किंमत परतफेडीची क्षमता यापैकी कमी असणारी मंजूर केली जाईल एक शहराकरता. याशिवाय प्रयोजन क नुसार आपण माहिती पाहूया. स्वतःच्या मालकीचे घराचे नवीन बांधकाम करून विस्तार करणे, प्रयोजन ड नुसार निवासस्थान योग्य करणे कामी, तर प्रयोजन ई नुसार इतर मान्यता प्राप्त बँका वित्तीय मार्फत घर बांधणे करता अग्रिम आलेल्या कर्जाची परतफेड या कामी लावून सदर अग्रिम मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि या संदर्भातला शासन निर्णयाची लिंक ही आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तेथून आपण पीडीएफ घेण्याकरिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी या दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.